नमस्कार. बघा, math फास्ट सोल्युशन या आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण नंबर सिस्टीम हे चॅप्टर पाहता. आतापर्यंतचे आपले शंभर प्रश्न झालेले आहे. आता प्रश्न क्रमांक एकशे एक, पहिल्या दोनशे विषम नैसर्गिक संख्या किती मूळ संख्या आहेत? हा R R B group D दोन हजार अठराला आलेला प्रश्न आहे. तर बघा, आपण आता त्याचे पाच पाचचे गट लिहू आणि लिहून काढू सोप्या पद्धतीत. वेळ थोडासा लागेल तरी चालेल, काही हरकत नाही. बघा, विषम म्हणते म्हणून दोन घ्यायचा नाही, ठीक आहे. दोनसुद्धा मूळच आहे पण घ्यायचा नाही. तर आपल्याला तीनपासून सुरुवात करावं लागेल. तर बघा, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, तीन आणि तीन सहा, तर सतरा खाली लिहू आपण. पाच पाचचे गट करत आहे आपण, सतरा खाली लिहू, ठीक आहे. आता समोरचा त्याच्या एकोणवीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, नंतर एकोणसाठ, नंतर एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, एक दोन तीन चार पाच, एकसष्ट झाल्यानंतर एकाहत्तर, ठीक आहे. नंतर त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव, ठीक आहे. ह्या झाल्या शंभरपर्यंतच्या, तीन आणि पाच. आता बघा, शंभरच्या समोर येते एकशे एक, एकशे एकला भाग जातो का? नाही जात. इथे लिहू आपण आता ते एकशे एक, नंतर सॉरी एकशे एक आहे हा, एकशे एक झाल्यावर एकशे तीन, एकशे सात, एकशे सात झाल्यावर एकशे नऊ, एकशे नऊ झाल्यावर एकशे तेरा. बघा एक दोन तीन चार पाच, एकशे तेरा, एकशे सत्तावीस, डायरेक्ट एकशे तेरा डायरेक्ट एकशे सत्तावीस, मग एकशे एकतीस, मग येते एकशे सदोतीस, मग येते एकशे एकोणपन्नास, मग येते एकशे एक्कावन्न, मग येते एकशे सत्तावन्न, मग येते एकशे त्रेसष्ट, मग येते एकशे सदुसष्ट, मग एकशे त्र्याहत्तर, मग एकशे एक्क्याऐंशी, मग एकशे एक्क्याण्णव, मग एकशे त्र्याण्णव, मग एकशे सत्त्याण्णव, मग एकशे नव्याण्णव. आता आपण चेक करून घेऊ. बघा तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणवीस तेवीस एकोणतीस एकतीस सदतीस एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद सत्त्याण्णव एकशे एक एकशे तीन एकशे सात एकशे नऊ एकशे तेरा एकशे सत्तावीस एकशे एकतीस एकशे सदतीस एकशे एकोणपन्नास एकशे एक्कावन्न एकशे सत्तावन्न एकशे त्रेसष्ट एकशे सदुसष्ट एकशे त्र्याहत्तर एकशे एकोणऐंशी पाहिजे तिथं. या दोन मधात सुटला. एकशे एकोणऐंशी, मग एकशे एक्क्याऐंशी, मग एकशे एक्क्याण्णव, एकशे त्र्याण्णव, मग एकशे सत्त्याण्णव आणि एकशे नव्याण्णव. बघा हे पाठच पाहिजेत. एक ते शंभरपर्यंत पंचवीस आहेत, ह्या पाठ पाहिजेत. आता बघा पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोवीस, पाच पाच पंचवीस, पाच सत्तीस, पाच सात पस्तीस, पाच आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस. म्हणून एकूण हे पंचेचाळीस संख्या आहेत, म्हणून ऑप्शन ए आपलं योग्य आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे दोन, खालीलपैकी कोणत्या जोड्या सह अभाज्य आहेत? सह अभाज्य म्हणजे एकामेकाला भाग जात नाही. बघा यांना पाचनं भाग जातो म्हणून हे कटले, झालं. आणखीन मागं दोन भाग जाते, विषम आहेत म्हणून हा सुद्धा कटला. ठीक आहे. आता बघा तीन त्रिक नऊ आणि दोन राहिले तीन आठ चोवीस, याला सुद्धा तीनने भाग जातो म्हणून हा सुद्धा कटला. तो ऑप्शन सी योग्य उत्तर आहे. R R B group D दोन हजार अठराला आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, आपलं हे उत्तर आहे ऑप्शन सी. पुढचा प्रश्न, बघा, खालीलपैकी भाज्य संख्या कोणती? सातशे एकोणवीस, सातशे नऊ, सातशे एकोणतीस, सातशे एकोणचाळीस. बघा हा सातशे एकोणतीस आहे की नाही, हा सत्तावीसचा वर्ग आहे सातशे एकोणतीस, म्हणून ऑप्शन सी हे योग्य आहे. हा R R B group D आलेला प्रश्न आहे. बघा, पहिल्या शंभर नैसर्गिक संख्येची किती मूळ संख्या आहेत? नैसर्गिक मूळ संख्या म्हणजे तो, ठीक आहे, पहिल्या नैसर्गिक संख्यांमध्ये किती मूळ संख्या आहेत म्हणते. बघा याचं उत्तर आहे चोवीस, सॉरी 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 चोवीस नाही, याचं उत्तर आहे पंचवीस. हे पंचवीस आहे, कारण की इथं दोन पकडला ना आपण, मागं दोन पकडला नव्हता, इथं दोन पकडून दोनपासून सुरू केलं ते सत्त्याण्णवपर्यंत. ठीक आहे, तर ह्या पंचवीस आहेत. सॉरी, हा R R B N T P C दोन हजार सतराला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे पाच, खालीलपैकी कोणत्या संच सह अभाज्य संख्या बनवतो? सह अभाज्य संख्या बनवतो, अभाज्य म्हणते तो म्हणजे भाग जाणार नाही. ठीक आहे, तीन त्रिक नऊ कटला, एकवीस दोन बेचाळीस कटला, त्रेचाळीस चोक एकशे एकोणतीस हा सुद्धा कटला, म्हणजे बारा आणि सतरा हे त्याचं योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे सहा, खालीलपैकी विषम भाज्य संख्या कुठली? विषम आहे आणि भाज्य न भाज्य सुद्धा आहे. ठीक आहे, म्हणून बारा पहिलेच कटला, हा विषम नाही. तर बघा भाज्य म्हणजे एक तेराला भाग जाते का नाही, सतराला भाग जाते का नाही, पंधराला भाग जाते, तीन पाचशे पंधरा, म्हणून हे उत्तर आहे. R R B N T P C दोन हजार सतराला प्रश्न आलेला आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे सात, बघा पहिल्या आठ विषम मूळ संख्यांची बेरीज किती? पहिल्या आठ विषम मूळ संख्या म्हणत आहे तो. ठीक आहे, तर आपण लिहून घेऊ, आपण आधी काढलेल्याच आहेत, आता फक्त लिहून घेऊ. तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणवीस, नऊ एक दहा, तीन आणि सात दहा, तीन आणि सात दहा आणि हा पाच, म्हणजे दहा आणि दहा वीस आणि दहा तीस आणि पाच पस्तीसशे पाच, हातचे तीन, तीन चार पाच सहा सात, हे झाले पंच्याहत्तर. म्हणून आपलं ऑप्शन सी हे योग्य आहे. हा R R B N T P C दोन हजार सोळाला आलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक एकशे आठ, साठ आणि शंभर धनपूर्णांकांमध्ये किती मूळ संख्या आहेत? बघा हे आपण काढलेलं आहे, परत काढू आपण. बघा साठच्या नंतर किती ते एकसष्ट, मग त्रेसष्ट, पासष्टला जातो सदुसष्ट, मग एकाहत्तर डायरेक्ट, मग त्र्याहत्तर, मग एकोणऐंशी, मग बघा त्र्याऐंशी, मग येते सत्याऐंशी नाही एकोणनव्वद, मग येते नव्वद एक्क्याण्णव सत्त्याण्णव. तर बघा एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ, एकसष्ट, सदुस त्रेसष्टला भाग जातो, सॉरी सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद, सत्त्याण्णव. आपलं ऑप्शन आठ D R R B N T P C दोन हजार सोळावा प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक नऊ, एकशे नऊ, खालीलपैकी कोणती मूळ संख्या आहेत? बघा याला अकराने भाग जातो, याला तीनने भाग जातो, सात दोन चौदा आणि सात त्रिक एकवीस, याला सातने भाग जातो, एकशे एक्क्याऐंशीला भाग जात नाही म्हणून आपलं उत्तर सी आहे. हा R R B L P technician दोन हजार अठराला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे दहा, खालीलपैकी कोणत्या जोडी जुळ्या मूळ अविभाज्य जोडी नाही? इथं नाही म्हणते तो, अविभाज्य नाही म्हणते, भाग जाते. तर बघा अकरा, तेरा, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकशे एकतीस, एकशे तेहतीस, एकशे एक्क्याण्णव, एकशे त्र्याण्णव. तर बघा याच्यामध्ये हा एकशे तेहतीस आहे ना, याला भाग जातो. ठीक आहे, याला भाग जातो सातने. बघा सात एक सात, सहा आला सात नऊ त्रेसष्ट, म्हणून आपलं उत्तर सी हे बरोबर आहे. R R B L P टेक्निशियनला आलेला प्रश्न आहे, याला सातनं भाग जातो म्हणून हा मूळ अविभाज्य जोडी नाही आहे म्हणते, त्यांना नाही आहे तेच विचारलं. ठीक आहे, म्हणून आपलं उत्तर सी ए आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकशे अकरा, खालीलपैकी कोणती संख्या एक ते वीस पर्यंतची मूळ संख्या मालिका आहे? ठीक आहे, बघा तीन पाच सात आहेत पण याच्यात दोन नाही आहे म्हणून हा कटला, दोन याच्यात तीन नाही आहे म्हणून हा कटला, दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा एकोणवीस आहे म्हणून हे बरोबर आहे. एक हे समूळ नाही, विषम नाही, काहीच नाही म्हणून हा ऑप्शनसुद्धा कटला. तर सी उत्तर आहे आपलं R R B L P technician दोन हजार अठराला प्रश्न आहे. अशाच प्रकारे आपल्या चॅनलला पाहत राहा math फास्ट सोल्युशन. ठीक आहे, धन्यवाद. याच्यासमोरची सिरीज लवकरच येणार आहे. Thank you.